विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंची नाशिकवारी, संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधीचं घेतलं दर्शन. दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी चांदीच्या रथातून आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे प्रस्थान करत आहे. त्र्यंबकेश्वर समाधी मंदिरापासून सवाद्य मिरवणुकीने प्रथम कुशावर्त तीर्थावर स्नान आणि पूजाविधी झाल्यानंतर तेथून त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिरापासून मार्गस्थ होत आहे. या पालखी सोहळ्याला मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी सहकुटुंब हजेरी लावली. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पा समाधीची rajthackeray यांच्याकडून आरती करण्यात आली. तसेच त्र्यंबकेश्वरच्या महादेव मंदिराचे सुद्धा rajthackeray यांनी दर्शन घेतले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर rajthackeray हे दोन दिवसांच्या नाशिक दौऱ्यावर असून काल रात्रीच त्यांचं नाशिकात आगमन झाले. आज सकाळी नाशिकहून त्र्यंबकेश्वर येथे जाताना rajthackeray यांचे मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून ठिकठिकाणी जंगी स्वागत करण्यात आले. rajthackeray त्र्यंबकेश्वर येथे दाखल होताच मनसैनिकांमध्ये कमालीचा उत्साह दिसून आला. rajthackeray यांच्या हस्ते निवृत्तीनाथ मंदिरात पूजाविधी करण्यात आली. त्यानंतर संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचे पंढरपूरकडे प्रस्थान झाले. यावेळी जय हरी विठ्ठलच्या गजरात हजारो वारकरी पालखी सोहळ्यात सहभागी झाले. निवृत्तीनाथ समाधी मंदिराच्या विश्वस्त मंडळांकडून राज ठाकरेंचा सत्कार करण्यात आला. Bureau report, S B N Marathi, Nashik.